राम जन्मभूमी सोहळ्याला अवघे तीन दिवस उरलेले आहेत आणि Ayodhyeतील तयारी जी आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या रामजन्मभूमी तीर्थक्षेत्राच्या प्रमुख द्वारावर आहे आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी सामान्य लोकांना जे आधी परवानगी उत्तर प्रदेश सरकारने दिली होती मंदिर बघण्यासाठी, ती मात्र आता परवानगी नाकारलेली आहे. जसे जसे दिवस जवळ येत आहेत मुख्य सोहळ्याचे, तशी तशी या ठिकाणची जी सुरक्षा आहे ती वाढवण्यात येते. आपण जर बघितलं तर या ठिकाणी आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी देखील या परिसराची पाहणी केलेली आहे, आढावा घेतलेला आहे. येत्या बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार असून हा जो भव्य दिव्य सोहळा आहे याला कुठलंही गालबोट लागू नये यासाठी आढावा आणि याचा जो सुरक्षेचा सगळी जी परिस्थिती आहे या ठिकाणची जी ती उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पाहणी केलेली आहे. खरं तर कुठल्याही उपकरणं जे इलेक्ट्रॉनिक उपकरणं आहेत, मोबाईल असतील किंवा इतर लॅपटॉप असतील किंवा कॅमेरा असतील, त्यांना कुठल्याच व्यक्तीला ते घेऊन आतमध्ये जाण्यास परवानगी दिलेली नाही. त्यामुळे येत्या बावीस जानेवारीला हा जो सोहळा रंगणार आहे त्याची तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात झालेली असून Ayodhya नगरी जी आहे ती आता राम जन्मभूमी सोहळ्यासाठी तयार झालेली आहे. कॅमेरामन किरण काजळेसह अक्षय बडवे, Saam T V news, Ayodhya.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.